श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा खोटा ऑनलाईन संदेश जरी वाटत असला तरी याकडे पाहून दुर्लक्ष करू नका. स्वामींना तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे. हा संदेश ऐकताच तुमच्या नशिबाचे फासे बदलतील. तुमचे चांगले दिवस या क्षणापासून चालू होतील. स्वामी म्हणतात, बाळा, तू तुझ्या आळसाच्या आहारी जाऊ नकोस, कारण तू तुझ्या सुंदर भविष्याची जी स्वप्ने रंगवली आहेस ना, ती तुझ्या आळसामुळे स्वप्ने स्वप्नच राहतील. त्यांना जर पूर्ण करायचं असेल तर मेहनत घे. बाळा, निराश होऊ नको आणि खचून जाऊ नको. आयुष्यातला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर तो परिस्थितीवर अवलंबून असतो. एक व्यक्ती फूल घेऊन आनंदी होतो, तर दुसरा व्यक्ती फूल विकून आनंदी होतो. देव म्हणतो, बाळा, आम्हाला शोधण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही. फक्त मनापासून आम्हाला हाक मार. आम्ही कोणत्या ना कोणत्या रूपात तुझ्या मदतीला नक्कीच धावून येऊ. बाळा, तोल सांभाळता नाही आला तरी चालेल, पण तोंड सांभाळता आलं पाहिजे. जगाचा एक रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत आपलं नाव आहे, नाहीतर लांबूनच सलाम आहे. म्हणूनच तर जीवनात मागे बघून शिकायचं आणि पुढे बघून चालायचं. श्री स्वामी समर्थ. बाळा, कोणत्या गोष्टीकडे किती लक्ष द्यायचे आहे हे सर्वस्वी तुझ्यावर आहे. अरे, तुझ्याबद्दल लोक काय बोलतात याचा विचार करून स्वतःला त्रास का करून घेतोस? अरे, आम्ही हयात होतो तेव्हा लोक आम्हालाही पण तर बोलायचे. ही दुनिया तर अशीच आहे. आम्हालाही नाही सोडले. आम्ही बघत आहोत सर्व काही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तुझ्या जीवनात अडचणी कितीही असू देत, पण जीवनात अडचणी असल्यावर चिंता केल्यास त्या अजून जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमी होतात. संयम राखल्यास त्या संपून जातात आणि परमात्म्याचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात. श्री स्वामी समर्थ. बाळा, सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी क्रोध होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी कठोर शब्द उच्चारत नाही, माझ्यासाठी तोच भक्त सर्वश्रेष्ठ आहे. जेव्हा सर्व मार्ग बंद होतात तेव्हा एक मार्ग असतो जो देवाच्या पायरीपासून चालू होतो. सहमत असशील तर एक लाईक नक्की कर. तुझी अडकलेली सर्व कामे मार्गी लागतील. एकदा मनापासून लिहून तर बघ. श्री स्वामी समर्थ.